नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आहे गौरी पूजन आणि त्यानिमित्त आमच्याकडे नैवेद्य गौरीला केला आहे, तो तुम्हाला मी शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर आजचा गौरीचा आमचा नैवेद्य बघा, इथं तुम्हाला दिसत आहे ते धपाटी, वडी, दही, पेढे, खीर, कढी, सोळा प्रकारच्या भाज्या आहेत ह्या, आणि बिटाची आणि गाजराची कोशिंबीर, तळण आहे इथं, वरण भात, तूप, भजी, काकडी जी वाण वाणाला ठेवली जाते ती. आणि अशाच प्रकारे दुसऱ्या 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 ताटात पण असाच एक नैवेद्य आहे, जिथं आम्ही वरण भात आणि जी कटाची आमटी आहे त्यात शेवग्याची शेंग शेंग घातली आहे. त्याच्यानंतर पापड आहे, कुरडई आहे, पेढे आहेत, दूध आहे, वडी आहे आणि कोशिंबीर आहे, भजी आहेत. जी या बाजूला आहेत ती आपण बघितली ती साधी भजी आहेत आणि ही कांद्याची भजी आहेत. आणि पुरणपोळीचा नैवेद्य आहे, बटाट्याची भाजी आहे. असा साग्रसंगीत पूर्णपणे आम्ही नैवेद्य देवीला केला आहे आणि तो तुम्हाला शेअर करावा असं वाटला म्हणून मी आज तुम्हाला शेअर करते. तर तुम्हाला हा नैवेद्य आवडला का? आवडला असेल तर तसं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आज दोन फुलोरे दिसतात, तर हा एक का आम्ही काल गौरी आणताना एक गंगा म्हणून आणलेला फुलोरा होता जो बरोबर गौरीच्या आणला जातो. आणि आज आज एक वेगळा फुलोरा तुम्हाला इथे दिसतोय ह्या बाजूला. तो फुलोरा ज्या आजच्या फुलोऱ्यात शंक शंकरोबा असतो आणि तो तो आज येतो, म्हणजे काल गव गवर येते नुसती आणि आज तो शंकरोबा येतो आणि तिला न्यायला येतो असं असं समज आहे. आणि म्हणून शंकरोबा असलेला जो फुलोरा आहे तो आपण इथं बघतोय. या देवी देवीच्या दोन्ही प्रकारच्या ओट्या आहेत इथं हिरव्या पिसांनी भरलेल्या. तर अशा प्रकारे आमची आजची ही पूजा आहे, तर ती तुम्हाला नक्की आवडेल. आवडली असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. आणि खूप छान वाटतंय घरात वातावरण, धुपाचा वास आहे किंवा सुगंध सुगंध आहे. आत्ताच आम्ही आरती केली आहे, तर खूप छान प्रकारचं वातावरण आहे आमच्या घरात. असं तुमच्याही घरात असेल, पण तुमच्याशी मी हा खास हा व्हिडिओ एवढ्यासाठी शेअर करते की तुमच्या घरातला नैवेद्य असा प्र असा असतो का? आणि मला सोळा प्रकारच्या भाज्या जो आम्ही सोळा प्रकारच्या नैवेद्य करतो ते तुम्हाला मी आत्ता सांगते. त्या भाज्यात भाज्यात काय काय असतं, तर यात भिजवलेली मटकी असते, श्रावण घेवडा असतो, गवार असते, ढोबळी मिरची असते आणि कोबी असतो, फ्लावर असतो, बटाटा असतो, घोसावळा, पडवळ, दोडका, आळू आणि भेंडी, दुधी भोपळा, लाल भोपळा, गाजर, काकडी यांची एक एकत्रित भाजी करतात आणि काही ठिकाणी आळूची पातळ भाजी म्हणजे फतफतं करतात आणि बटाट्याची भाजी वेगळी केली जाते. भेंडीची भाजी निर निरनिराळी करतात, इतर भाज्यांचे एकत्र भाजी करतात आणि कांदा यात घातला जात नाही मात्र, कारण बिन कांद्याची का भाजी आपण देवाला वापरतो. म्हणजे आपण अर्थात तिखटसुद्धा बिन कांद्याचंच घालतो. अर्थात आम्ही दोन भा तुम्ही आता म्हणाल की दोन प्रकारची भजी तुम्ही दाखवली, एक कांद्याची भजी आणि एक साधी भजी, पण पानाला लावायची म्हणून आम्ही लावली. खरं तर नैवेद्याला चालत नाहीत कांद्याची भजी, पण ना नैवेद्याला लावायची म्हणून ती लावली आहेत. तर असा हा साग्र साग्रसंगीत प्रकार आमचा जो नैवेद्याचा आहे, तर एकूणच कसा वाटला तुम्हाला? तर आप आपण पण अशाच प्रकारे करावा असं मला वाटतंय आणि तुम्हाला हा नक्की आवडेल असं मला मी गृहीत धरते. तर आवडलं असेल तर मला तसं सांगा आणि याप्रमाणे तुम्हीही कराल अशी मी अपेक्षा करते, कारण संस्कार हे द्यायचे असतात किंवा संस्कृती ही टिकवा टिकवायची असते. म्हणून हा हा नैवेद्य ही ही आमची पूजा आज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. तर कशी कशी वाटली ही पूजा तर मला नक्की सांगा. सो thank you मैत्रिणींनो, मी इथंच थांबते. पुन्हा एकदा तुम्हाला मी नमस्कार करते आणि गौरी जेवणाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा देते. Thank you.